नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे वीस सहा दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता कालच्या एवढीच आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूची आवक पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये दाना मेथी शापूचे.
अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बारा बारा, बाराशे बारा, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा नव्वद, तेराशे एक, तेरा तेरा, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा एकावन्न, तेरा साठ, तेरा सत्तर, तेरा ऐंशी, नव्वद, चौदाशे, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, बाबू जाधव बाराशे एक, बाराशे एक, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बाराशे नव्वद, तेराशे एक, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, बाबू जाधव.
शापू. शापू. शापू.
चला इकडं.
तेराशे एकावन्न रुपये बीट झाली शापू.
तेरा चौदा पंधराशे.
भाज्या बघून घ्या, बारीक मोठ्या भाज्या छाट बीट आताच बघून घ्या, नंतर दाखवू नका, नंतर दाखवू नका.
बघून घ्या.
ही बारीक आणि ती मोठी आता आताच बघून घ्या.
मेथी.
आहे आहे असं आहे.
हा चला.
चला, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, तीन हजार एक, तीन हजार एकतीसशे एक, एकतीस एकावन्न, बत्तीसशे, बत्तीस एकावन्न, बत्तीस एकावन्न, बत्तीस एकावन्न, बत्तीस तेहतीसशे एक, तेहतीस एकावन्न, तेहतीस एकावन्न, तेहतीस एकावन्न, चौतीसशे एक, चौतीस एकावन्न, पस्तीसशे एक, पस्तीस एकावन्न, छत्तीसशे एक, छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, सदोतीसशे एक, सदोतीसशे एक, सदोतीस एकावन्न, अडतीसशे एक, अडतीसशे एक, अडतीसशे एक, अडतीसशे एक, अडतीसशे एक, रमेश तिगडे.
मेथी. अडतीसशे एक रुपये बीट झाली मेथी. मेथी.
पंचवीसशे एक, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार एक, तीन हजार एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, बत्तीसशे एक, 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 बाबू जाधव. एक, अठ्ठावीसशे एक, एकोणतीसशे एक, तीन हजार एक, एकतीसशे एक, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस बत्तीसशे एक, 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 आदेश.
मेथी. बत्तीसशे एक रुपये बीट झाली मेथी.
तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक,
हा हो, बिटा बिटा झाल्या का? पट्टी बनवाय गेलो, फोन करावली ते जाऊन.
मेथी.
तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एकावन्न, तीन हजार ऐंशी, एकतीसशे एक, एकतीस पंचवीस, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, भोसले.
बघून घ्या रे, बघून.
एकतीसशे एक्कावन्न रुपये बीट झाली मेथी.
हा बघून घ्या.
चला,
पंधरा आहे, चला.
चला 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 चला, चिठ्ठी बनवा रे. एक दोन हजार एक, बावीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीस सत्तावीसशे एक, सत्तावीसशे एक, एकावन्न, सत्तावीस एकावन्न, सत्तावीस एकावन्न, अठ्ठावीसशे एक, एकावन्न, अठ्ठावीस एकावन्न, अठ्ठावीस एकावन्न, अठ्ठावीस एकावन्न, ऐंशी, अठ्ठावीस एकोणतीसशे एक, एकोणतीस अकरा, तीन हजार एक, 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 तीन हजार एक,
मेथी तीन हजार एक रुपये बीट झाली मेथी.
पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, सव्वीसशे एक, सत्तावीसशे, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीस एकावन्न, एकोणतीस साठ, एकोणतीस साठ, एकोणतीस ऐंशी, एकोणतीस ऐंशी, एकोणतीस ऐंशी, एकोणतीस ऐंशी, एकोणतीस ऐंशी, एकोणतीस ऐंशी. एरंडे चला इकडं, चला इकडं.
एकोणतीसशे ऐंशी रुपये बीट झाली मेथी.
सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, बाबू जाधव.
चायना कोथिंबीर सहाशे नव्वद रुपये झाली.
सातशे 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 एक पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे एक, आठशे एक अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे कशाचं फोटो, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, रोडे.
चायनाचे ना चायनाचे ना चायना कोथिंबीर आठशे तीस रुपये बीट झाली चायना कोथिंबीर.
पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, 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 किरण पिंगळे. सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, बाबू जाधव. सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे अकरा, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, एरंडे.
गावठी कोथिंबीर आहे सातशे साठ रुपये बीट झाली.
चला चला चला
थोडा पिवळा पडलेला माल होता.
चला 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 इकडं चला हो चला. चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, हो स्वस्त चालले.
चारशे अकरा चल.
चारशे एक अकरा, चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, रोडे. पाचशे एक, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, रोडे.
सहाशे पंचवीस रुपये झाले अशोका व्हरायटी.
सहाशे पंचवीस संतोष शेठ करा. सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस एकच. चला पुढे. बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा पंच बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक.
गावठी कोथिंबीर.
बाबू जाधव.
बाराशे एक रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर परत.
हा, बाराशे एक, बाराशे एकच एक, एक हजार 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 एक. बाबू जाधव.
एक हजार एक रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक. चला इकडं. ए प्रदीप, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, वसीम, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे एक अकरा, चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, बारकमुळे पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, संतोष शेठ, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, चाळीस, पाचशे चाळीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे इकडं, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे इकडं, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी घेवडे.
मालका मालिक. गावठी कोथिंबीर हलका माल होता. अशोका कोथिंबीर पाचशे तीस रुपये बीट झाली. पुन्हा अशोका कोथिंबीर पाचशे ऐंशी रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
चारशे, चारशे, पाचशे, सहाशे नव्वद, सात सातशे, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न एवढे.
होय, हजारच्या पुढचं. शापू.
नऊशे अकरा, एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा एकावन्न, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, गायकवाड.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर पंधराशे पंचवीस रुपये बीट झाली.
एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस एकावन्न, एक
गायकवाड तीच बघ पुढची ए बळा.
गावठी कोथिंबीर
हजार साठ, आज एक हजार साठ, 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 वसीम. नऊशे एक, नऊशे पंचवीस, पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, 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 एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर. एक हजार पंचवीस रुपये बीट झाली.